आम्ही झालोय आता रेडी जायला बाहेर. मम्मी कुठे? मम्मी, मम्मी, हम्म, मामे, मोमा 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 येत नसते ती लवकर. थांबा दोन मिनिटं, आपणच तिकडे जाऊया. आमची मुली हे बघा इथं मेकअप करायला लागल्या. हा बघा, ही बघा <laughs> मेकअप करत होतीस काय?
होय, मेकअप करायला बाहेर जाणार ना आता मार्केटला.
हा बरोबर, ठीक आहे. सारखं काय मार्केटला काम असते ग तुझं? ए काय काम असते सारखं मार्केटला?
हे विचारणार तू कोण?
हा
हे विचारणार तू कोण?
मी होय, मी थारो छोकरी छो.
हा छोकरी छो, चल मार्केट को जाएंगे. काय
हे एवढं सगळं काय काय खरेदी करून आल्यास?
हे काय काय हाय, पर्स आहे, कानातलं, ड्रेस, हे आमच्या अंजूसाठी आणि माझ्यासाठी घेतलं.
होय ना?
होय,
किती रुपये अंजून खर्च करायला लावली आज?
पाच सात गेलेत आतापर्यंत, पाच सात हजार.
<laughs> बरं ठीक आहे,
आता बघू अजून घरी घरी जास्त किती होतात काय माहिती.
बरं ठीक आहे, जाऊया आता आपण पुढं. हा
होय भावानं बहिणीनं जातो आता.
हम्म दमलीस काय?
अंजू आहे ना, ही लई पैसे खर्च करायला होत्या.
ठेव आता पिशवी भरलेली सगळी.
हो, ठेव ठेव.
हा.